महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 12वीचा निकाल अखेर जाहीर करण्यात आला आहे. आज 5 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता पत्रकार परिषदेत निकालाची घोषणा करण्यात आली. त्यानंतर दुपारी 1 वाजेपासून विद्यार्थी अधिकृत वेबसाईटवर आपला निकाल पाहू शकतात. यंदा राज्याचा एकूण निकाल 91.88% लागला आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यामध्ये 1.49% घट झाली आहे. 2024 मध्ये हा निकाल 93.37% होता. मुली पुन्हा एकदा आघाडीवर आहे. नेहमीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालात बाजी मारली आहे. मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी 94.58% आहे, तर मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी 89.51% आहे. म्हणजे मुलींचा निकाल मुलांपेक्षा तब्बल 5.60% जास्त आहे. तर महाराष्ट्रात कोकण विभागात 96.74% निकाल लागला आहे, तर कोल्हापूर येथे 93.64% निकाल लागला आहे. मुंबई येथे 92.93% तर संभाजीनगर येथे 92.24%, अमरावती येथे 91.43%, पुणे येथे 91.32% तर नाशिक येथे 91.31%, Nagpur मध्ये 90.52% तर लातूरमध्ये 89.46%. कोकण विभागाने पुन्हा एकदा आघाडी कायम राखली असून लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी आहे. विज्ञान शाखेचा निकाल 97.35% तर वाणिज्य शाखेचा निकाल 92.68% तर कला शाखेचा निकाल 88.52% आहे. सर्वाधिक निकाल विज्ञान शाखेचा तर सर्वात कमी निकाल कला शाखेचा आहे. 2025च्या 12वीच्या निकालात मुलींची स्पष्ट वर्चस्व दिसून आलं असून कोकण विभागाने निकालात आघाडी कायम ठेवली आहे. निकालात किंचित घट झाली असली तरी संपूर्ण राज्यात एकूण यशाचे प्रमाण समाधानकारक आहे. आता विद्यार्थ्यांना पुढील करिअरच्या टप्प्यासाठी प्रवेश प्रक्रियेची तयारी करण्याची वेळ आली आहे.